MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा तालुक्यातील कसगी गावातील सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. उमरगा प्रतिनिधी विशाल देशमुख. तालुक्यातील कसगी गावातील मुख्य बाजारपेठेतील मारुती मंदिर परिसरातील अंतर्गत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे आरोप करीत कारवाई करावी, अन्यथा सात जूनपासून बेमुदत उपोषणाचा इशारा माणिक सुंठनुरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. या कामाच्या अनुषंगाने पंधरा एप्रिल व बावीस एप्रिल रोजी उपविभागीय अभियंता यांना तक्रार दिली आहे, परंतु अद्याप कसलीच कारवाई झाली नसल्याचा आरोप त्यांनी निवेदनात केला आहे. संबंधित ठेकेदार, कनिष्ठ अभियंता यांच्यावर योग्य कारवाईचे पत्र मिळेपर्यंत आमरण उपोषण हे सुरूच ठेवू, असा इशाराही सुंठनुरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.